नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी माझ्या शेतातील गव्हाच्या पिकामध्ये उभा आहे. हा गहू मी घरचाच पेरलेला असून मागच्या वर्षी बीजवाई आणली होती नर्मदा सागरची. यावर्षी मात्र घरचाच बियाणे मी पेरलेले आहे वीस किलो. परंतु मी हे पेरताना खूपच पतला पेरला होता, ज्याने की अर्धा ते पाऊण एकरामध्ये मी वीस किलो हा पेरलेला आहे. जेव्हा त्याची उगवण झाली तेव्हा तो खूप पतला वाटत होता, परंतु आज तुम्ही बघू शकता कसा दाटला आहे. याला एका एका गव्हाच्या दाण्याला तुम्ही बघू शकता, प्रत्येक दाण्याला आठ ते दहा फुटवे निघालेले आहे बघा. आणि आज हा गहू एकदम दाटलेला आहे. याला मी पेरत्या वेळेस अर्धी बॅग एकोणावीस एकोणावीस या खताची दिलेली होती. आणि त्यानंतर आपण आता तणनाशक मारलं होतं. ते तणनाशक कोणतं वापरलं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. त्यानंतर मी आता काही प्रमाणात कुठेतरी तणनाशकाचा झटका म्हणा की काय, तो थोडा पिवळा पडला होता. त्यानंतर अर्धी बॅग युरिया आता याला दिलेली आहे आणि तो एकदम क्वालिटीत आलेला आहे. याच्या फुटवे फुटण्याकरता मी वेदांत क्रॉप सायन्स या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं फार्मजल नावाने एक प्रोडक्ट आहे, ते आणलं होतं पावभर, अडीचशे ग्रामचं ते पॅकेट होतं. त्याच्यामध्ये आपण पाच पंप केलेले आहेत. याच्यामध्ये अडीच पंप आपल्या गव्हा पीक गहू पिकाकरता, तर अडीच पंप माझ्या हरभरा पिकामध्ये फरदळण्याकरता आपण त्याची फवारणी घेतलेली आहे. तर तर ते एक पावचं पॅकेट दोनशे रुपयाला आपल्याला मिळालं, म्हणजे साधारण शंभर रुपये आपण गव्हाकरता त्याचा खर्च केलेला आहे. आणि खताची पकडले तर एक हजार रुपयाची अर्धी बॅग आपण खताची पकडून घेऊ.
आणि युरिया अर्धी बॅग, जो की आपण दीडशे ते दोनशे रुपये त्याचे पकडू आणि शंभर रुपयामध्ये आपण फार्म जेलचा फवारा, एवढाच खर्च या गव्हाकरता केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता गहू किती क्वालिटीमध्ये आहे आणि कसा फरदळलेला आहे. ग आपल्या गहू पिकात काही समस्या असल्यास कमेंटद्वारे कळवा, त्या अवश्य त्यांचे निदान केले जाईल. धन्यवाद, नमस्कार. मी वीरेंद्र बोराडे आणि आपण बघत आहात गोष्टी महत्त्वाच्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.